नमस्कार, शुभ सकाळ. माझ्या सगळ्या गोड गोड मैत्रिणींचं स्वागत आहे आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणी, सकाळची अशी छान अशी सुरुवात झालेली आहे सकाळी सकाळी. आणि बघा, आपल्याला पशुपक्ष्यांचाही आवाजाचा किलबिलाट ऐकू येत आहे. तर सुंदर अशी सकाळ उग उगल उगवलेली आहे. हे बघा, असं आमच्या इकडचं वातावरण आहे. तर आज मस्तपैकी छान ऊन पडलेलं आहे मैत्रिणी. दोन दिवसापैकी आपण दोन दिवसापूर्वी आपण कुरड्या केल्या होत्या आणि तेव्हा जरा वातावरण होतं पावसाचं, पण छान अशा वाळल्यात. आणि आज देखील आहे बघा, हानीबनीची किती मज्जा आहे हिंडायची. तर छान असं ऊन पडलं आहे आणि म्हटलं चला आता कडक ऊन आहे, एवढाच महिना राहिलेला आहे आता उन्हाचा, उन्हाळ्याचा, आणि नंतर पुढच्या महिन्यात तर पाऊसच पडणार आहे. म्हणून म्हटलं चला उन्हाळी पदार्थ करून घ्यावात. तर आज मी घातलेलं आहे आपलं पळी पापड्या साबुदाण्याच्या करायला. तर म्हटलं चला आता आज ह्या उपवासाच्या पापड्या बनावात. तर घरामध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि साबुदाणे पण उकळाय त्याच्यामध्ये ठेवले ते. तर चला आपलं उकळी आली का छान बघूया. तर हो का मैत्रिणी, इकडे गॅसवरती मी उकळायला ठेवलं होतं पाणी आणि त्यामध्ये साबुदाणे टाकून घेतलेले आहे ते. तर हे बघा, छान अशी उकळी आलेली आहे. तर याच्यामध्ये मैत्रिणी एकच बटाटा मी किसून घातलेला आहे. तर हे बघा, मध्ये मध्ये दिसत असणार आहे, एकच मोठा साईडचा ब बटाटा घातलाय. तर चला आपलं हे चांगलं साबुदाणा शिजलेलं आहे. तर बाहेर अंगणामध्ये ऊन पडलंय, घेऊ पळी पापड्या घालून आपण. तर हे बघा मैत्रिणी, कशा मस्तपैकी गोल गोल पापड्या आल्या ते आपल्या छानपैकी. आता एवढ्या खाटभर पापड्या होणार आहे आपल्या. एक किलो साबुदाणा भिजत घातला होता आणि एक किलो साबुदाण्याच्या एवढ्या साऱ्या पापड्या बनवल्या ते. तर बघा मस्तपैकी पापड्या झाल्यात. तर आता एवढं अर्धी खाट राहिली, एवढे घेते पटापट घालून. तर मैत्रिणी, अंगणामध्ये छान अशा साबुदाण्याच्या पापड्या घातल्या ते मस्तपैकी पापड्या वाळणार आहेत. आणि हे बघा, आज नाश्त्याला मी बनवलेलं आहे साबुदाणा खिचडी. तर म्हटलं चला पापड्यांसाठी भिजत घातलेलंच होतं, तर थोडंसं वाढाव घातलं आणि म्हटलं नाश्त्याला मस्तपैकी होऊन जाईल. आणि एक बटाटा मैत्रीण किसून घेतलेला आहे मी आणि थोडा तेलात परतून घेतलाय, मीठ टाकले आणि म्हटलं चला आता खिचडीमध्ये बटाट्याशिवाय तर काही मजा नाही आहे. तर उकडून नाही जमला तर असं झटपट किसून थोडासा तेलात परतून बटाटा मस्तपैकी खिचडीमध्ये मिक्स होतो आणि एकदम टेस्टी आणि छान खिचडी लागते मैत्रिणींनो. तर हे बघा, आपली नाश्त्यासाठीची खिचडी आजचा नाश्ता बनवून आहे. तर कशा वाटल्या साबुदाण्याच्या पापड्या आणि खिचडीचा नाश्ता तर सांगा मैत्रिणींनो. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.